आपण पाहत आहात Press Media News.
गुन्हे शाखा युनिट 6ची धडाकेबाज कामगिरी, जबरी चोरी करणाऱ्या फरार आरोपीला केले जेरबंद. जबरी चोरी व गंभीर दुखापत करून 2 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकानं जेरबंद केलंय. रोहित उर्फ नरेश उत्तम अवधूत, वयवर्ष 30, राहणार रामवाडी, सिद्धार्थ नगर, पुणे असं आरोपीचं नाव आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक 14 रोजी सिल्वर ओक सोसायटी, कल्याणी नगर इथं केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विमाननगर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, महिला पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे, चालक पोलीस अंमलदार सुहास तांबेकर असे गुन्हे शाखा युनिट 6चे पथक विमाननगर पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे यांना गोपनीय माहिती मिळाली की विमाननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 566/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 118(2), 189(2), 191(2), 193(3), 190, 304 अन्वये या गुन्ह्यातील निष्पन्न पाहिजे आरोपी रोहित उर्फ नरेश अवधूत हा कल्याणी नगर येथील सिल्वर ओक सोसायटी इथं येणार असल्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीची खात्री करून त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीला शिताफीनं पकडून त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव रोहित उर्फ नरेश उत्तम अवधूत, वयवर्ष 30, राहणार रामवाडी, सिद्धार्थ नगर असं असल्याचं सांगितले. पाहिजे आरोपी असल्याचं खात्री करून त्याला गुन्ह्याच्या पुढील तपासकामी विमाननगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी युनिट 6 गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार रमेश मेमाने, बाळासाहेब सकटे, कानिफनाथ कारखेले, नितीन मुळे, सुहास तांबेकर, पोलीस अंमलदार ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, बाळासाहेब तनपुरे, समीर पिलाने, पोलीस अंमलदार प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे. Bureau report, press media, Suraj Parve.